हे बघा मित्रांनो, आमच्या इकडे आता पाऊस सुरू झाला आहे आणि हे बघा आता मी कोठ्यात आहे आता. आणि इकडे बघा, हे बघा इकडं पाऊस येतोय माझ्या पाठीमागं. आणि आता संध्याकाळचे सहा वाजले, पण पण पाऊस पावसाला सुरुवात केली. करू द्या, चांगली गोष्ट आहे एकदम. हे बघा पाणी आणि इकडे बघा असलं भारी एकदम पाऊस येतोय का नाही, गरजत आहे मस्त एकदम. जनावरांना पाणी किंवा जमिनीला मस्त मस्त एकदम पावसाची हजेरी लावतोय. पण वारं कावदान सुटायला नाही पाहिजे. वारं कावदानाने काय होतं, कुणाचे पत्रे उडतात, कुणाचं नुकसान होतं. मग ते नुकसान कसं भरायचं बाबा, यासाठी पावसाने किती आला तरी काय नाही, पण हे येऊ नये. काय म्हणतात त्याला, वारं कावदान. वारं कावदान आल्यामुळे काय होतं, भरपूर लोकांचं नुकसान होतं आणि या नुकसानीचं कुणी हे करू शकत नाही. त्यामुळं पाऊस येऊ द्या हो, पावसाचं काय नाही, पाऊस किती जरी आला तरी काहीच अडचण नाही, पण ही येऊ नये वारं कावदान. इकडे बघा मस्त घरं आहेत आणि झाड पण वाऱ्याने किती हलतंय ते झाड बघा. इकडे बघा हे पावसात आई फिरते का, कोंबड्या कोणते, किती मस्त एकदम पाऊस येतोय. तुम्ही पाहिलंय का? महाराष्ट्रात आज किती तारीख आहे, जे महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यात पाऊस पडत आहे हा. आणि आज मला वाटतं अठरा तारीख असेल काय की, आज वीस तारीख आहे मित्रांनो. वीस तारखेला बरोबर पाच म्हणजे सहा अडोतीस म्हणजे साडेसहा वाजता पाऊस चालू झालेला आहे आणि भरपूर पाऊस येतो. इकडे बघा एकदम असा पावसाच्या लाटा, झारा, वारं, कावदान, झाडं भरपूर असे हलतायत. हे झाड बघा कसलं हलतंय मित्रांनो. हा, असे झाडं हलतात आणि झाडं हलायचं कारण म्हणजे वारं कावदान. वारं कावदानाने मित्रांनो असले झाडं हलतात का नाही, एकदम डेंजरस. माझ्या अरे बापरे, माझ्याकडे पण अरे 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 माझ्याकडे पण असले शितोडे यायला लागले पावसाचे. एकदम मला थंड वाजायला लागलेली. मी तुम्हाला इकडून दाखवतो, इकडून बघा इकडे किती वारं कावदान, पाऊस, बारिश, हे सगळं सगळं हो का. हे बघा पन्हाळे गळातात आणि लोकांचे हाल होणार आहेत. आता इकडे खाली जनावरे नेलेले आहेत लोकांनी रानामध्ये, त्यांचे भरपूर हाल होणार आहेत. मी लवकर आलो मित्रांनो, मी रानातून एकदम लवकर आलेलो आहे, त्यामुळे काय अडचण नाही आपल्याला. पाऊस यायच्या अगोदर मी रानातून आलतो आणि बरं झालं मी पावसात अडकलो नाही, नाहीतर पूर्ण भिजलो असतो मी. इकडे बघा इथवर शितोडे येतात. हे हे गुरं इथं आमचा कोठा आहे हा, आणि या कोठ्यात उभा राहिलेलो आहे मी. इथवर शितोडे येतात मित्रांनो. हे बघा हे आपलं बैल आहे आणि भिजत आहे. इकडे बघा चौकट असं मस्त वातावरण आणि पावसाचं पण हे बघा इकडे पाणी चाललेलं आहे. एकदम नाद खुळा पाऊस म्हणजे नादच खुळा. हां, एक नंबर पाऊस व्हायला पाहिजे आणि झाला पण मनासारखा पाऊस. आता जनावरांना चरायला पण फुटेल आणि सगळं काही बरंच होईल. त्यामुळं आपले ब्लॉग बघायला विसरू नका, व्हिडिओ बघायला विसरू नका, संपूर्ण माहिती देत राहील. हे बघा आता तुम्हाला कोंबडीचे पिल्ले दाखवतो. हे बघा इथं ह्या याच्या खाली बसलेत, हे बघा दिसत असतील. हे भिजलेत पावसामुळे, भिजू द्या, काय अडचण नाही. आणि इकडं बघत असाल हे पाणी वाहतंय. आणि ही बघा गाय कशी बसली, काकडली एकदम पावसाने. तर इकडून मस्त पाऊस येतोय. आणि कसा वाटला तुम्हाला पावसाचा ब्लॉग? आणि गोठ्यातील पण दृश्य तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडं इकडचं दृश्य. तर कसा वाटला? चांगला एकदम मस्त पाऊस चालू आहे आणि पावसामुळे एकदम फ्रेश वातावरण पण होतं आणि गुरांना पण चरायला होतं आणि शेतकऱ्यांना पण आधार होतो पावसाचा, पाण्याचा. त्यामुळं बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.